नमस्कार, मी ganesh shinde. आपण पाहता G Marathi news. बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण पंचायत समिती या ठिकाणी आलो. या ठिकाणी काही महिला आहेत, या ठिकाणी आंदोलन करतायत. तर या ठिकाणी आलो. नमस्कार.
नमस्कार सर. मी
तुम्ही या ठिकाणी सकाळपासून बसलेत, 8 वाजल्यापासून बसले तुम्ही असं सांगितलं.
हो सर.
तर कशासाठी बसले तुम्ही? धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, तर काय विषय तुमचा नेमका?
आमचा विषय आहे सर PTS मानधन मिळण्याबाबत. आम्ही 2016 साली उमेद अंतर्गत काम केलेलं आहे 2021 पर्यंत. त्यामध्ये प्रोफाईल ट्रॅकिंग सीट भरण्यात आलं आहे. ते संस्थेने आम्हाला पेमेंट दिलं नाही, पण संस्थेचं काम 4 वर्षाच प्रोजेक्ट होता. त्यांनी 4 वर्ष हँडहोल्डिंग उमेद अभियानांतर अंतर्गत केलं. त्यानंतर आता प्रोजेक्ट त्यांच्याकडे नाही. त्यानुसार आता उमेद अंतर्गत हा प्रोजेक्ट गेलेला आहे. त्यामुळे आमच्या मागण्या आहेत उमेद अंतर्गत आम्ही लिगली प्रोसेस करून सर्व पत्रव्यवहार करून BDO साहेबांना पण दिले, CO मॅडमकडे पण गेलो आम्ही, Kiran Mane sir project manager यांच्याकडे पण जाऊन आम्ही लेखी मागण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आम्हाला काही दिलं नाही लेखी. आणि त्यामुळे आम्ही आता आंदोलन करण्यात बसलेलो आहोत.
तुमचा त्या ठिकाणी एक मुद्दा आहे की 40% मानधन तेवढं पेंडिंग आहे तुमचं, तर त्या संदर्भात काय सांगता, म्हणजे काय तो डिटेल थोडंसं प्रेक्षकांना कळू द्या.
40%
प्रत्येक महिन्याच्या पगारीतलं 40% मानधन कपात करून घेत होते. सगळा प्रोजेक्ट संपल्यानंतर आम्ही देऊ असं म्हटले, ते पण नाही दिलं. आणि आमचं ट्रॅकिंग शीट भरलेलं पण PTS चे पण दिलेले नाहीत पैसे.
दोन मुद्दे आहेत तुमचे. बरं, मग आता शेवटी तुम्हाला BDO साहेबांनी काय आश्वासित केलंय का? काय काय म्हणले BDO साहेब? तुम्हाला भेटायला आले होते का?
बीडीओ आले.
नाही नाही, भेटायला आलीच नाही. पण आमचं ते निवेदन सुद्धा त्यांनी ठेवून घेतलं नाही इथं. तसं आम्हाला ठेवून घेता येत नाही असं त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं आणि आमचं निवेदन ठेवून घेतलं नाही.
आणि आज सकाळी आम्हाला बोलले सर, इथून गाडीवर बाहेर जात होते त्यावेळेस म्हणले तुम्ही इथं बसू शकत नाही, तुम्ही तिकडं उस्मानाबादला जाऊन आंदोलन करा असं बोलले आम्हाला.
येतं तुम्ही बसू शकत नाही असं त्यांनी सांगितलं.
तुम्ही इथं नाही बसू शकत. आणि लेखी निवेदन का घेऊ शकत नाहीत ते?
आणि शिवाय बार्शीतल्या पाटील सरांनी आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की तुम्ही आम्हाला वसुली करून द्या, जे कर्ज वाटप केले ते वसुली केल्यानंतर मी तुमचं PTS पैसे देतो, असं त्यांनी आम्हाला समोरासमोर आश्वासन दिलं होतं.
आणि अभियानानं सुद्धा आमचं लेखी निवेदन घेतलेलं नाही.
ते आम्ही पैसे कर्ज वसुली करून दिली आणि आता म्हणतायत की माझ्याकडच्या PTS काय नाही, तुम्ही आणि ते किरण माने सर बघा, तुम्ही
हे जी धाराशिवची जी संस्था आहे त्या संस्थेला तुम्ही व्हिजिट द्यायला गेले होते का, किंवा त्या ठिकाणी तुम्ही मागणी केली का? त्यांचं काय म्हणणं आहे त्याबद्दल?
4-5 वेळा भेटीला गेलो सर आम्ही, त्यांनी आमची भेट घेतली नाही. आम्ही जाऊन त्या संस्थेअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत जाऊन बोलून आलो. त्यांनी म्हणले आमच्याकडे काय नाही. किरण माने सरांना आम्ही फोन केला, त्यानंतर ते म्हणले की पल्लवी मॅडम आमच्याकडे काय नाही, म्हणले आम्ही लेखी देऊ शकत नाही, आमचं काम संपलेलं आहे, आमचं 4 वर्ष हँडहोल्डिंग होतं, उमेद अभियानाने ते काम घेतलेलं आहे, आता आमच्याकडे त्याचं काहीच नाही, त्याच्यामुळे तुम्ही BRC ला भेटा, लिगली प्रोसेस करा, लेखी द्या, तुम्हाला काय मदत लागली तर मी BRC कडे येतो, तिथं तालुक्याला मीटिंग लावा.
लेखी देऊ शकत नाही, ते तुम्ही BRC ला भेटा असं म्हणताय त्यांनी.
पाटील सरांसोबत मी बोलतो, मला बोलवा तुम्ही, मग त्यानंतर तुमचं काय आहे ते बघू.
मग तुम्ही मीटिंग लावली का किंवा पाटील साहेबाला तुम्ही ह्या विषयात बोलले का?
पण लेखी देत नाहीत.
पाटील साहेबांचं काय म्हणणं आहे नेमकं?
बोललो बोललो.
त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
त्यांचं मीटिंगला लावत नाहीत ते मीटिंग.
पाटील सर मीटिंग लावतच नाही.
पाटील सरचं एकच आहे म्हणणं की आम्हाला तुम्ही लेखी द्या. इकडचे काय धाराशिवचे लोक आम्हाला लेखी देत नाहीत, हे म्हणतात लेखी आणा, ते देत नाहीत.
ते तर आम्हाला लेखी देत नाही.
मग आम्ही नेमकं जायचं कुठं?
आणि स्वतः बीडीओ ऑफिसला आम्ही एक 5-6 महिन्याखाली आलो होतो, त्यावेळेस त्यांनी म्हणजे वसुली गोळा करा, मग आम्ही वसुली पण गोळा केली.
कर्ज
आमचा रोल नसताना आम्ही गोळा केली वसुली, तरी पण आमचं मानधन यांनी काढलेलं नाही. वैयक्तिक अर्ज द्या, वैयक्तिक अर्ज द्या, ह्यांनी जसं सांगाल तसं आम्ही केलेलं आहे, पण तरी पण आमचं ह्यांनी दखल घेतलेली नाही, म्हणून आम्ही आंदोलनाला बसलोय. तर आमचा
एकच म्हणणं आहे, आमचं आता एकच म्हणणं आहे की उमेद अभियानाने किंवा कोण बेच असेल त्यांचं BMM, त्यांनी ऑफिशियल त्यांना बोलावून घ्यावं, त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि 1 ते 2 दिवसात आमचं काय असेल ते फायनल करून टाकावं, नाहीतर आम्ही अजून पुढचं काय असेल ते करू.
त्याच्या पुढचा पर्याय आम्ही.
मंत्रालयापर्यंत सुद्धा जाणार, आमचं नाही केलं तर.
काय करणार?
आम्ही इथं जर यांनी काय केलं तर आम्ही मंत्रालयात सुद्धा जाणार.
पाहिलं की व्यथा आहे, त्यांच्या दोन मागण्या आहेत. त्यांनी काम केलेलं आहे असं त्यांनी लिखित देखील या ठिकाणी दिलेलं आहे, वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्यांच्या मागण्या या ठिकाणी त्यांनी मांडत आहेत, परंतु त्यांच्या कोणत्याही मागण्याला या ठिकाणी दखल दिली जात नाही. धाराशिव ही या ठिकाणी संस्था आहे, त्या ठिकाणाहून या ठिकाणी टोलवलं जातं आणि या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून काहीतरी पत्र आणा असं टोलवलं जातं. या दोन्हीच्या मध्यात यांचा पूर्णपणे वेळ जातो आहे आणि यांनी 5 वर्षापासून काम केलेलं आहे. त्यांनी लिखित कागदपत्र देखील या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला त्यांचं काय 40% मानधन आहे ते राहिलेलं मानधन या ठिकाणी त्यांना देण्यात यावं, नाहीतर त्यांनी पुढच्या देखील आंदोलनाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आपण बीडीओ साहेबांकडे देखील जाणार आहेत आणि पाटील साहेब जे आहेत त्यांच्याकडे देखील जाणार आहोत, या संदर्भात त्यांना विचारणा करणार आहोत.
अश्विनी मोरे आणि इतर एकूण 13 महिला सदस्य राहणार सर्व या बार्शीच्या महिला आहेत. त्यांनी एक मान्य तालुका अभियान व्यवस्थापक उमेद अभियान कक्ष बार्शी जिल्हा सोलापूर यांना पत्रव्यवहार केलेला होता. त्यांचा विषय असा होता की SVEP PTA चे मानधन 40% कपात केलेले हे मानधन न मिळाल्याबाबतचा एक अर्ज प्राप्त झालेला होता. त्या अर्जाच्या अनुषंगाने तालुका अभियान व्यवस्थापक तसेच पंचायत समिती गटविकास अधिकारी म्हणून मी या ठिकाणी त्या सविस्तर अर्जाचं वाचन केलं आणि अर्जाचं वाचन केल्यानंतर सुरुवातीला त्यांची एक दोन बैठक आहे माझ्याकडून मी घेतलेल्या होत्या. आता त्यांचं असं म्हणणं होतं की ते आम्हाला मानधन वगैरे मिळालेलं नाही, परंतु स्वयं शिक्षण प्रयोग संस्था जी आहे धाराशिव या संस्थेने त्यांची नेमणूक केलेली होती आणि ही नेमणूक केल्यानंतर वास्तविक आता त्या संस्थेची जबाबदारी होती जे काय प्रलंबित त्यांचं SVEP मार्फत जे प्रलंबित मानधन देण्याची जबाबदारी वास्तविक त्या संस्थेची असताना सुद्धा त्या संस्थेने दखल घेतलेली नाही. याचा पत्र व्यवहार तालुका अभियान व्यवस्थापन कक्षाला झाल्यानंतर लगेच तात्काळ मी तालुका व्यवस्थापन अभियान कक्षाचे जे समन्वयक आहेत पाटीलला मी बोलवलं आणि हा काय विषय ते त्यांना मी त्यांच्या कानावरती घातला. तर त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की स्वयंशिक्षण प्रयोग धाराशिव संस्था ही संस्थेची पूर्णपणे जबाबदारी होती. त्यावेळेस त्यांना केंद्र शासनाकडून जी उमेद संस्था उमेदच्या अनुषंगाने जो काय मानधनाचा विषय होता तो त्यांना मिळणं अपेक्षित होतं. परंतु तालुका व्यवस्थापन कार्यालयाकडून सुद्धा याचा निश्चितपणे पाठपुरावा केलेला आहे आणि संस्था धाराशिव यांच्याकडे सुद्धा पत्रव्यवहार केलेला होता की या या महिलांचा या ठिकाणी आमच्याकडे अर्ज प्राप्त झालेला आहे आणि त्यांची मानधनाच्या बाबतीमध्ये आमच्याकडं तक्रार प्राप्त झालेली आहे. तर त्या संस्थेला सुद्धा 27/9/2023 ला पत्रव्यवहार केलेला होता की बाबा PTS बाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत जवळपास 1 ते 13 ज्या काही नेमणूक केलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांचं मानधन किती आहे, त्या संस्थेला कळवण्यात आले होते की एकूण बाबा त्यांचं प्रलंबित किती मानधन आहे की जेणेकरून आम्हाला या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयाला कळवता येईल. परंतु त्यांच्याकडूनही कुठल्या प्रकारचं त्या मानधनाच्या बाबतीमध्ये रक्कम प्राप्त न झाल्यामुळे पुन्हा मग आम्ही आमचे जिल्ह्याचे प्रकल्प संचालक यांच्याकडे या ठिकाणी चर्चा केली आणि प्रकल्प संचालकांनी सुद्धा जे राज्य शासनाचं जे उमेदचं कार्यालय आहे ते उमेदच्या कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्याकडे या मानधनाच्या बाबतीमध्ये चर्चा करून मानधनाबाबत मार्गदर्शन मिळावं असं या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. आजही काल 2 दिवसापूर्वी त्यांनी आमच्याशी पत्रव्यवहार केला, तर आम्ही या ठिकाणी म्हणजे आंदोलन करणार आहे अशा प्रकारचं पत्रव्यवहार प्राप्त झाल्यानंतर मीही सकाळी आज त्यांच्याशी चर्चा केली. मला सकाळी एका ठिकाणी प्रशिक्षणाला जायचं होते, तिथं डाळिंब संशोधन आपलं सीताफळ संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये त्यांच्याशी मी चर्चा केली. चर्चा केली असताना म्हणलं तुम्ही या ठिकाणी बसलाय, परंतु मी माझ्या स्तरावरून या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे आणि पुन्हा 1-2 तासाने मी येतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी बोलवतो. तालुका व्यवस्थापक जे पाटील आहेत यांना बोलवून, परंतु त्यांनी येण्यास या ठिकाणी कार्यालयामध्ये आलेले नाहीत. त्यांच्या सर्व तक्रारीची मी वैयक्तिक दखल घेतलेली आहे आणि निश्चितपणे याच्यामध्ये आम्ही दखल घेऊन वरिष्ठांकडे अहवाल पाठवलेला आहे आणि वरिष्ठांकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर किंवा त्यांचा मानधनाचा जो विषय आहे तो निश्चितपणे मार्गी लागेल.
आमच्याकडे एक निवेदन प्राप्त झालं होतं की प्रलंबित ESVP अंतर्गत ज्या महिला आहेत EPCRP उद्योग सखी यांच्या PTS आणि 40% रकमेबाबत मानधनाबाबत याबाबत ज्यावेळेस निवेदन आलं त्यावेळेस आम्ही 27/9/2023 रोजी जे स्वयंशिक्षण प्रयोग धाराशिव ज्यांच्यामार्फत हा प्रोजेक्ट रन होत होता त्या काळात हा प्रोजेक्ट हा 2017 पासून 2020-21 पर्यंत हा प्रोजेक्ट ESVP स्वयंशिक्षण प्रयोग धाराशिव यांच्यामार्फत रन होत होता. त्यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार केला की सदर ज्या 13 EPCRP आहेत यांचे प्रलंबित देयक आहेत त्यांचा कार्य अहवाल आणि त्यांचा सविस्तर मानधन मागणी अहवाल द्यावा. त्यानंतरही त्यांनी आज तगायत कार्य अहवाल दिला नाही. नंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यांचं निवेदन त्यांनी EPCRP यांनी त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर माननीय प्रकल्प संचालक यांचं आम्हाला माननीय गट विकास अधिकारी आणि तालुका अभियान व्यवस्थापक यांना पत्रव्यवहार केला की याबाबत काहीतरी सविस्तर खुलासा सादर करावा. त्या अनुषंगाने आम्ही 27/9/2023 जे पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याच्या अगोदर 5/12/2023 नंतर केलेला पत्रव्यवहार याबाबतचा माननीय प्रकल्प संचालक यांना खुलासा सादर केला की सदर मानधन हे स्वयंशिक्षण प्रयोग उस्मानाबाद धाराशिव यांच्यामार्फत आपल्याला त्यांचा सविस्तर अहवाल येणं अपेक्षित आहे, परंतु ते आजपर्यंत काही अहवाल देत नाही. त्यानंतर त्यांच्या ठिय्या आंदोलन एक पत्र 3 जानेवारीला पंचायत समिती बार्शी आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष बार्शी ते प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्यांना समुपदेशन सुद्धा केले की हा विषय हा स्वयंशिक्षण प्रयोग धाराशिव जी संस्था आहे त्यांच्याकडून मानधनाचं काहीतरी आलं, कागद आल्यानंतर आम्ही त्याच्यावर त्वरित कारवाई करू. परंतु त्यानंतर देखील ते आज 5 जानेवारीला उपोषणाला इथे ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. त्यानंतर आम्ही परत त्या पत्राच्या अनुषंगाने 1/1/2024 रोजी पत्रव्यवहार केलेला, स्वयंशिक्षण प्रयोगला पत्रव्यवहार केला. त्यानंतर हा विषय होत असताना माननीय प्रकल्प संचालक यांनी 1 जानेवारी 2024 रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी MSRLM CBD Belapur यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने पाठपुरावा केलेला आहे, त्याबाबत निश्चितच प्रशासन त्यांना सहकार्याची भावना त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचं वेतन मिळायलाच पाहिजे. परंतु काहीतरी लेखी ज्या ज्या संस्थेअंतर्गत ते काम करत होते त्यांचं काहीतरी लेखी आल्यानंतर प्रशासनाने दखल घेतली आहे. माननीय प्रकल्प संचालक CO मॅडमकडे पत्रव्यवहार त्यांनी पण केला होता, त्याची दखल घेऊन प्रशासनाने पण मुख्य कार्यकारी अधिकारी CBD Belapur आमचे जे मुख्य ऑफिस आहे तिथं पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर जे काही त्यांचं मार्गदर्शन मिळावं तिथला जर अहवाल प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर त्वरित निकाली काढू. पण माझं एकच म्हणणं आहे की त्याबाबत त्यांनी स्वयंशिक्षण प्रयोग जी संस्था होती त्यांच्याकडून काहीतरी लेखी, म्हणजे त्यांच्या मागणी 1620ची आहे, ते कागदावर म्हणतात 900ची आहे, पण काहीतरी किती रक्कम आहे आम्ही त्याबाबत सविस्तर अहवाल दिलेला आहे की 177 व्यवसाय आहेत, त्याला किती रक्कम, त्या अनुषंगाने तिची रकमेची मागणी येणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने जर मागणी प्राप्त झाली, त्यांचं लेखी प्राप्त झालं तर आम्ही त्याच्यावर मानधन किंवा त्यांचं PTS देण्याबाबत त्वरित कारवाई करू आणि प्रशासन त्यांच्या पाठी.
ठीक आहे, आपल्या सर्वांच्या भावना मी विचारात घेतलेल्या आहेत.
हा.
वास्तविक पाहता जी संस्था, ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण जे काम केलेलं आहे, आम्ही यापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे. पुन्हा एकदा त्या संस्थेला पत्रव्यवहार करतो आणि एक तारीख फिक्स करतो. तारीख फिक्स झाल्यानंतर आपण संस्थेचे पदाधिकारी आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आपण माझ्या दालनामध्ये एक सुनावणी घेतो आणि तुमची मतं त्या संस्थेच्या पुढे मांडा. संस्थेला आम्ही बोलू व यांचं ऍक्च्युअली किती दिवस यांनी काम केलंय, किती थकीत मानधन आहे, त्यावेळेस आपला ते त्या ठिकाणी निर्णय देता येईल, मला काही ते निर्णय देता येईल. आणि जर त्या संस्थेने तुमची दखल घेतली नाही तर वैयक्तिक हा विषय तुम्हाला तुमच्या वरिष्ठ पातळीवरती तो तुम्हाला म्हणजे प्राधिकरणाकडे तुमच्या दाद मागता येईल. परंतु हे आज जे बसलेलं आहे हे तुम्ही ते आंदोलन जे आहे दिवसभर या ठिकाणी बसलेलं आहे, तर आपण हे सोडावे एवढी विनंती.